धायरी या पुण्यातील उपनगरात गेल्या दोन दशकांपेक्षा अधिक काळापासून शास्त्रीय संगीताची बीजे रुजवण्यासाठी ब्रह्मनाद कला मंडळ पुणे या संस्थेची स्थापना झाली. या मंडळाच्या वतीने दरवर्षी ब्रह्मनाद संगीत महोत्सव आयोजित केला जातो. ब्रह्मनाद कला मंडळाचे संस्थापक किराणा घराण्याचे प्रसिद्ध गायक पंडित संजय गरुड यांच्या संस्थेतर्फे पुण्याच्या पश्चिमेकडील धायरी सिंहगड रोड परिसरात ब्रह्मनाद संगीत महोत्सवाच्या माध्यमातून शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार केला जात आहे. यावर्षी संस्थेचा बावीसावा ब्रह्मनाद संगीत महोत्सव शनिवारी आणि रविवारी दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी आयोजित केला होता. प्रथितयश कलाकारांसह युवा पिढीतील कलाकारांना या निमित्ताने ऐकण्याची संधी रसिकांना मिळाली. या महोत्सवात पंडित राजा काळे, पंडित डॉक्टर अजय पोहनकर, पंडित डॉक्टर प्रमोद गायकवाड, पंडित संजय गरुड, विराज जोशी, doctor Shantanu Gokhale, doctor Pravin Gaonkar, doctor Revati Kamat, Abhijit Pohankar यांनी आपली कला सादर केली. यातील काही मान्यवरांच्या ब्रह्मनाद संगीत महोत्सवाच्या निमित्ताने RASHTRA SANCHARच्या वतीने प्रतिक्रिया घेण्यात आल्या.
बद्दल अ,
नाही नाही माझ्या मते कुठलीही गोष्ट तुम्ही बागेत गेल्यानंतर एकच फूल आवडत असेल तुम्हाला, अभिजातचा अर्थ काय? संगीत हे अभिजातच असतं. त्याला शास्त्रीय म्हणजे शास्त्र हे क कन्व्हे करायला, म्हणजे I am going हे से सेंटेन्स जेव्हा पूर्ण होतं त्याचं शास्त्र आपण ऐकत नसतो, पण I am going हे सेंटेन्स ऐकत असतो. तर माझ्या मते संगीत निश्चितच अगदी तुम्ही आत्ताच जे जे म्हणताय म्युझिक लेटेस्ट, त्याबद्दल जास्त बोलणार नाही मी, पण जे काही चाललेलं आहे चांगलं चाललं आहे, पुढची पिढी करते, चांगलं करते. आणि अशी फेस्टिवल करत आहे लोकांना आपोआप चांगलं गाणं असलं तर शास्त्रीय असो, लाईट असो, मी लाईट खूप ऐकतो. कारण लताबाई, आशाबाई एक त्यांचा दर्जा, किंवा भीमसेनजी, कुमारजी, जसराजजी लोक, किशोरीताई, ऐकण्यासारखं पाहिजे. आता प्रत्येकाचं शास्त्रीय नाही ऐकू शकत. म्हणजे एकदा तर असं झालं, गंमत झाली, एक डान्सचा प्रोग्राम सुरू होतो पटण्याला, त्या लोकांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. ऑर्गनायझर घाबरला, वैतागला, त्यांनी फक्त एकच शब्द म्हटलं, ज्यादा गडबड करेंगे तो क्लासिकल सुनवाएंगे. तर अशी अशी इमेज नको क्लासिकलची. क्लासिकल नक्कीच नेहमीच अमर राहील.
खरं तर या ब्रह्मनाद कला मंडळ पुणे चे जे संचालक आहेत पंडित संजय गरुड यांचं विशेष अभिनंदन करायला पाहिजे की एवढ्या मोठ्या प्रमाणात ते या भागात, की जो शहराचा पश्चिम भाग आहे, अशा ठिकाणी संगीत महोत्सव करतायत आणि संगीताची अविरत सेवा त्यांच्याकडून घडते.
त्याच्यामध्ये विशेषत्वाने शास्त्रीय संगीताचा जो मोठा भाग आहे प्रचार प्रसार, ते ब्रह्मनाद कला मंडळाच्या माध्यमातून ते मोठ्या प्रमाणात करतात. हा संगीत महोत्सवामध्ये यावर्षी मी पहिल्यांदाच सादरीकरण करतोय, परंतु यापूर्वी मोठे दिग्गज कलाकारही या रंगमंचावर सादरीकरण करून गेले आणि निश्चितच या भागातील लोकांना सनई वादन, विशेष म्हणजे माझी मुलगी नम्रता ही पण यामध्ये पहिल्यांदाच भाग घेते. आपल्याला माहिती आहे की भारतात ती एकमेव सनई वादक युवती कलाकार आहे जी सनई वाजवते आणि सुरेखही वाजवते. ती सुद्धा या कार्यक्रमामध्ये आज सहभागी होते आमच्या बरोबरीने. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व रसिकांच्या वतीने तसेच आम्ही सहभागी कलाकारांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व धन्यवाद. Thank you.
आत्ता मला कळलं ब्रह्मनाद संगीत महोत्सव हा जो आहे तो स्थापन करण्यात पंडित श्रीकांत देशपांडे म्हणजे पंडित संजय गरुड यांचे जे गुरु होते त्यांचाही फार सहभाग आहे. आणि ते म्हणजे लहानपणापासून माझं फार त्यांना कौतुक होतं, त्यामुळे इकडे गाताना अजून मला चांगलं वाटतंय. आणि पुढचं जे तुम्ही म्हणाला युवकांसाठी काय आहे, तर मला असं वाटतं मी एका सांगीतिक घरात माझा जन्म झाला, आजोबा एवढे मोठे गायक होते, तर मी आता गातो कारण मला लहानपणापासनं गाणं ऐकायला मिळालं, त्यामुळे ते किती इंटरेस्टिंग असू शकतं, किती छान असू शकतं हे मला कळलं. त्याच्यानी मला आवड निर्माण झाली आणि त्या आवडीमुळे मी अजून शिकत गेलो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझ्यासारखेच जे, मी काही फार मोठा नाही युवा ह्यांच्याबद्दल बोलण्यासाठी, पण माझ्यासारखेच जे लोक आहेत ज्यांना गाणं करायचं आहे किंवा आपल्याला वाटतं की शास्त्रीय संगीत पुढे जावं, तर लहानपणापासून आपण ऐकत राहिलो किंवा आधीपासून ऐकत राहिलो आणि त्याची आवड निर्माण होणं हेच मला वाटतं सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्यासाठी.
पंडित शिवकुमारजी शर्मा हे संतूर वाद्याचे जनकच आहेत. त्यांच्या आधी हे वाद्य काश्मीरमध्ये सुफियाना मौसिकी जे तिथलं लोकसंगीत आहे तेवढ्यापुरतंच सीमित होतं. पण पंडित शिवकुमार शर्मा यांनी इतकी साधना करून ते आंतरराष्ट्रीय स्तरावर त्या वाद्याला पोचवलं आणि सर्व श्रेय ह्याचं त्यांनाच जातं. आणि विशेषतः मला खूप आनंद आहे की आज मी ब्रह्मनाद संगीत महोत्सवात माझी कला प्रस्तुत करणार आहे. ब्रह्मनाद कला ब्रह्मनाद कला मंडळचे संजयजी गरुड हे आपले सर्वांचेच प्रिय भीमसेन जोशीजी आणि त्यांचे शिष्य श्रीकांत देशपांडेजी यांचे शिष्य आहेत. आणि भीमसेनजींचे आणि माझ्या गुरुजींचे पंडित शिवकुमारजी शर्मांचे खूप घनिष्ठ संबंध होते आणि त्यांनी खूप वर्ष एकत्र घालवली, खूप त्यांची जवळची मैत्री, आणि त्यामुळे आज मला माझी संतूर कला इकडे प्रस्तुत करताना विशेष आनंद होत आहे.
बेसिकली मला असं वाटतं की सांगीतिक शिक्षण किंवा कुठलंही शिक्षण यामध्ये गुरु किंवा टीचर पालक आणि मुलं असे मिळून एक जो त्रिकोण तयार होतो तो फार महत्त्वाचा आहे आणि तिन्ही घटक खूप महत्त्वाचे आहेत. कारण का गुरूंनी नुसतं कष्ट करून उपयोग नाही, त्याची जाणीव आईवडिलांना असणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्यावरती आपले आईवडील आणि गुरु एवढे कष्ट घेतात, ती जबाबदारी लहान मुलांना पण लहान वयातच समजावून दिली पाहिजे. आणि हे नकळतपणे कसं करता येईल की तुम्ही मुलांच्या म्हणजे अनुषंगाने जर तुम्ही शिक्षण दिलं तर त्यांना रुची नक्कीच निर्माण होईल याची आम्हाला खात्री आहे. कारण का आमची जी Avirat Naad school of Hindustani music आहे त्यामध्ये वयवर्ष पाचपासनं पुढे आम्ही मुलांना शिकवतो आणि मुलांना प्लेवे मेथडनी आधी सुरुवात करतो की जेणेकरून स्वरांची ओळख होते, गाणी येतात. एकदम तुम्ही त्यांना शास्त्रीय संगीताचं हेवी डोस दिला तर ते मुलांना नाही रुजत. त्यामुळे असं हळूहळू थेंबो थेंबी तळे साचे जसं म्हणतो आपण, तसं हळूहळू संस्कार करत गेले तर ते दीर्घकाळ टिकतं.
शास्त्रीय संगीत तेच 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 आपण ऐकतोय आणि पारंपरिक आहे, परंपरा ठेवली पाहिजे वगैरे सगळं जरी मान्य मान्य केलं तरी पुढे कसं नेणार? यंग पिढीं, तरुण पिढी जी आहे ती जास्त बॉलिवूडकडे तुम्ही बघा कल असतो. त्याला आणण्याचं काम मी आज नाही पंचवीस वर्ष करतोय. माझा पहिला अल्बम आणि पहिला प्रोग्राम अठ्ठ्याण्णव साली झाला आहे, आता दोन हजार तेवीस चालू आहे. पंचवीस वर्षापासून ही कारकिर्दी चालूच आहे आणि आजपर्यंत ती चालूच राहणार. आजही त्याचाच आपल्याला अनुभव दिसेलच.
धायरी गावात राहणारे पंडित संजयराव गरुड हे किराणा घराण्याचे महान गायक आहेत. भीमसेन जोशींच्या तालमीत तयार झालेत. जगप्रसिद्ध पुण्याच्या सवाई गंधर्वमध्येही त्यांचं गायन होतं. गतवर्षी त्यांच्या एका मोठ्या कार्यक्रमात राहायचा पूर्ण दोन दिवस योग आला आणि या दृष्टीने संजयराव गरुड हे पुढे यावेत आणि म्हणून हा बावीसवा ब्रह्मनाद विद्यालयाचा भव्य दिव्य संगीत महोत्सव आपण संपन्न केला. या ह्याच्यात मोठे महान गायक, वादक, कलाकार सगळे येणार आहेत आणि सुप्रसिद्ध या क्षेत्रातले कशाळकरांना ब्रह्मनाथ विद्यालयाचा बहुमान म्हणून मोठा सन्मान सत्कार आपण करणार आहोत. तुम्ही म्हणाल्याप्रमाणे शास्त्रीय संगीताची आवड शंभर टक्के आत्ताच्या पिढीमध्ये वाढत चाललेली आहे आणि मग हा एक विशाल परिवार निर्माण व्हावा, संगीतप्रेमी सगळे एकत्र यावेत आणि म्हणून परिश्रमपूर्वक हा बावीसवा ब्रह्मनाथ विद्यालयाचा संगीत महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. निश्चितच पंडित संजयराव गरुड गरुडांचं एक स्वप्न आहे, संगीत, वादन, नृत्य याला आपण गती द्यावी. भविष्यात ह्या सगळ्या महोत्सवाच्या ह्याच्यातून जे संगीतप्रेमी एकत्र येतील त्यांच्या आधारावर एक संगीताचं, गायनाचं, वादनाचं गुरुकुल सुरू करण्याचा आम्हा सगळ्यांचा मानस आहे.
आज ब्रह्मनाद कला मंडळ बावीसाव्या रौप्य महोत्सवी पदार्पण करत आहे. खरं तर आपल्या उपनगरामध्ये पहिल्यांदाच असा हा व- कार्यक्रम होत आहे. खरं तर आपल्या भागामध्ये उपनगरामध्ये आपण एक नाट्यगृह पण उभं राहायचं आपला मानस आहे. तर या पुढच्या काळामध्ये आपण शंभर टक्के ह्या भागामध्ये एक नाट्यगृह चांगल्या प्रकारचं व्हावं यासाठी आपण प्रयत्न करू आणि जे काही इकडचे कलाकार आहेत त्यांना पण चांगला वाव मिळेल. ते श आतमध्ये जे जुनी हद्द आहे पुणे पुणे शहराची, तिथे जाऊन जे बालगंधर्व असतील, भरतनाट्य मंदिर असेल, अजून गणेश कला क्रीडा असेल, अशा ठिकाणी जाऊन जे कार्यक्रम घेतात ते ह्या परिसरामध्येच ते कार्यक्रम त्यांना इथं घेता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण ह्या भागामध्ये करायचा शंभर टक्के प्रयत्न करू.